नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे यवतमाळला दिग्रसवरून. तर हा छोटासा आपला प्रवास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. सध्या मी आलो आहे दिग्रसच्या बस स्टँडवर आणि या ठिकाणी एक नवीनच बस मला पाहायला भेटली, शिवाई नावाची. हिरव्या पांढऱ्या रंगामध्ये असलेली ही बस पूर्णपणे इलेक्ट्रिक बस आहे. या बसच्या जवळ उभं राहिला असता या बसचा आवाज पण येत नव्हता. तर अतिशय सुंदर अशी बस आहे ही, शिवाई नावाची. आणि यवतमाळ ते नांदेड ही बस चालली आहे pusad मार्गे. तर सकाळचे 8:30 वाजले आहेत आणि सध्या आपल्याला जायचं यवतमाळ. यवतमाळसाठी बस आपल्याला काही भेटलेली नाही आहे. बसचीच वाट पाहत आहोत आपण. तर थोडा हे पाहू शकता, 100% इलेक्ट्रिक, 0 कार्बन उत्सर्जन. तर अतिशय सुंदर उपक्रम आहे हा महामंडळाचा. ST तुमची आमची शान महाराष्ट्राची, ST तुमची आमची शान महाराष्ट्राची. आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे STचा प्रवास सुखाचा प्रवास. ठीक आहे, पण मित्रांनो, सुखाचा प्रवास जरी असला तरी तुम्हाला या STपर्यंत यासाठी या दिग्रसच्या बसस्टँडवर अशा प्रकारचे मोठमोठे खड्डे क्रॉस करून तिथपर्यंत जावं लागणार आहे, ज्या खड्ड्यामध्ये असणार आहे पावसाचं साचलेलं पाणी आणि एखादी अचानक मध्येच गाडी आली तर तुमच्या अंगावर ते पाणी उडू शकतं. तर ठीक आहे, बराच वेळ वाट पाहून आपल्याला महामंडळाची बस नाही भेटली. शेवटी चिंतामणी ट्रॅव्हल्सनं आपण यवतमाळसाठी निघालो. त्यानंतर यवतमाळला पोहोचल्यानंतर हे पाहू शकता, यवतमाळला बांधलेलं नवीन बसस्टँड, अतिशय सुंदर बसस्टँड. आणि हे काय होतं आहे, आज नवनवीन बसेस पाहायला भेटत आहे. तर याच ठिकाणी एक योग शिक्षकांचा मोर्चा सुरू होता. पुनर्नियुक्तीसाठी केलेला हा मोर्चा आणि यवतमाळच्या बसस्टँड समोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात, म्हणजे संविधान चौकात हा मोर्चा ला सुरुवात झालेली होती. तर अशा प्रकारे मोर्चामध्ये सहभागी सर्व योग शिक्षक होते. त्यानंतर आपलं जे काम होतं तिथं ते आटोपलं आणि तिथून आपण निघालो परत लालपरीने दिग्रसकडे. तर दिग्रसकडे जाताना म्हटलं थोडंसं निसर्ग सुद्धा तुम्हाला दाखवावं आपल्या यवतमाळ दिग्रस pusadच्या मधला जो आहे तो, कारण मध्ये बरेच एक दोन ठिकाणी जंगल लागतं. आणि हे बघा, या ठिकाणी एक सुंदर असा डॅम आहे. त्या डॅमच्या भोवती म्हणजे एक रिसॉर्टसारखं काहीतरी बांधलेलं आहे.
बहुतेक आपण त्या ठिकाणी मुक्कामीसुद्धा राहू शकतो काही पैसे वगैरे देऊन. तर अशा प्रकारचा हा डॅम आहे आणि सुंदर निसर्ग आहे इथचा. तर अशा प्रकारे आपला आजचा प्रवास होता मित्रांनो. आणि मध्येच मग दारव्हा बसस्टँडवर आपली बससुद्धा म्हणजे खराब झाली होती, तर थोडा वेळ तिथंसुद्धा आपल्याला थांबायचं काम पडलं. पण ठीक आहे, शेवटी लालपरीचा प्रवास सुखाने सुखरूप घरी पोहोचवते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचेही धन्यवाद. ठीक आहे.